नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग आपल्या सगळ्याच एक्झाम, राज्यसेवा पूर्वपरीक्षा, संयुक्त पूर्वपरीक्षा आणि जस्ट तुमची आता पोलीस भरतीची एक्झाम येईल, तर या सगळ्या एक्झामसाठी आपण इथं लेक्चर सिरीज कंडक्ट करत आहोत Ksagar पब्लिकेशनतर्फे. आतापर्यंत विद्यार्थ्यांना लेक्चर सिरीजचा फायदा झालेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट्स पण येतात. कमेंट्समध्ये कमेंट्स म्हणण्यापेक्षा पर्सनली मेसेज येतात असं आपण म्हणूया की तुम्हाला रेफरन्स बुक बाबतचे काही डाऊट आहेत. फॉर एक्झाम्पल आता तुम्ही एक्झाम देताय, सो आता रेफरन्स बुक तरी वापरणं थोडंसं डिफिकल्ट आहे कारण टाइम खूप कमी आहे. स्पेशली जे विद्यार्थी राज्यसेवा करतात त्यांच्यासाठी मी सांगते. तर आता तुम्ही ठोकळा यूज करा आणि सेम मी पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना पण तेच सांगेन. जसं तुमची आता ॲडव्हर्टाईज येईल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन कॉन्स्टेबल या कॅटेगरीमध्ये तुम्ही जावा. कॉन्स्टेबल या कॅटेगरीमध्ये जेव्हा तुम्ही जाल ना तेव्हा इथं तुम्हाला आपले बुक्स दिसून येतील. जस्ट एक मिनिट थांबा बघा, तर याच्यामध्ये तुम्हाला सगळे बुक्स मिळत आहेत. आता विद्यार्थ्यांचा खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा एकच क्वेश्चन होता की मॅडम आम्हाला मराठी डिफिकल्ट जातं तर आम्ही मराठीचे सेपरेट बुक वापरू शकतो का? डेफिनेटली वापरू शकता. जर तुम्ही फुल टाइम स्टडी करणारे असाल तर तुम्ही रेफरन्स बुक आताही वापरू शकता, ठीक आहे, ओके. पण ब्याण्णवी आवृत्ती जी आहे ना, तर या ब्याण्णव्या आवृत्तीमधूनच मी इथं तुमचे सेशन कंडक्ट करत आहे. तर ब्याण्णव्या आवृत्तीचं वैशिष्ट्य काय आहे बघा, संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबल भरती परीक्षा याच्यामध्ये मी तुम्हाला पाठीमागच्या सेशनमध्ये जेव्हा आपण इंडेक्स डिस्कस करत होतो तेव्हाही मी सांगितलं होतं की तर तुम्हाला नव्वद टक्के प्रश्न जे आहेत तुमच्या एक्झाममधले याच पुस्तकातून दिसणार आहेत. पूर्वीच्या वीस क्वेश्चन पेपर, पाच आदर्श प्रश्नपत्रिका, उत्तरं आणि स्पष्टीकरणासहित तुम्हाला इथं दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं सात हजार वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत. एक सेशन मी अपलोड करेन ज्याच्यामध्ये तुम्हाला जॉग्राफीचे जे क्वेश्चन आहेत ना, जॉग्राफीचे प्रॅक्टिस क्वेश्चन मी या बुकमधून घेतलेले आहेत, नक्की बघा. तर क्वेश्चन जेव्हा आपण सॉल्व्ह करत असतो, फॉर एक्झाम्पल इथं काय दिलंय त्यांनी, सात हजार प्रत्यक्ष म्हटलंय. सात हजार प्रत्यक्ष म्हणजे त्याच्यामधून अप्रत्यक्ष क्वेश्चन क्रिएट होऊ शकतात का? डेफिनेटली होऊ शकतात, कारण का इन्फॉर्मेशन देणारे भरपूर क्वेश्चन इथं आहेत, ठीक आहे, ओके. तर याच्यामधून तुम्ही काय करू शकता, या सात हजार प्रश्नामधून याच्या दुप्पट तुम्ही करा, चौदा हजार प्रश्नांची तुमची तयारी इथं होते. आणि जर चौदा हजार प्रश्नांची तयारी होत असेल तर डेफिनेटली आपली एक्झाम क्रॅक होऊ शकते. फक्त रिव्हिजन आणि परफेक्शनला विसरू नका, ओके. चला, तर ही ब्याण्णवी आवृत्ती तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट वेबसाईटवरती तर मिळेलच मिळेल, अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि जे पुस्तक विक्रेते आहेत नामांकित त्यांच्याकडे पण मिळून जाईल, ठीक आहे. बाकी सेपरेट बुक्स तुम्ही वापरू शकता, मराठीचे आहेत किंवा अच्छा काय म्हणू शकतो आपण जी के आहे, अत्यावश्यक अंकगणित आहे, हे जर सब्जेक्ट तुम्हाला डिफिकल्ट जात असतील तर तुम्ही हे सेपरेट पुस्तकं इथं वापरू शकता. ठीक आहे, आता या पुस्तकामधून आज आपण काय घेतोय बघा, या पुस्तकातून आज आपण घेत आहोत राज्यातील पोलीस यंत्रणा. म्हणजे पोलीस खात्याशी रिलेटेड तुम्ही एक्झाम देताय, तुम्हाला त्या खात्यामध्ये जाऊन उद्या काम करायचंय, सो त्या पोलीस यंत्रणेबद्दल तुम्हाला किती माहिती आहे हे पेपरमधून चेक केलं जातं, परीक्षेतून चेक केलं जातं, बरोबर. तर त्या पोलीस यंत्रणा कशी आहे आणि तिथून आपल्याला कशा प्रकारचे क्वेश्चन येऊ शकतात ते आपण इथं बघूया. ठीक आहे, ओके. थोडंसं मी झूम करते म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ओके, चला बघा, व्यवस्थित ऐका, फक्त ऐकायचं काम करा. तुमच्याकडे जेव्हा पुस्तक तुम्ही घ्याल तेव्हा नंतर रिव्हिजन करू शकता तुम्ही. बघा, राज्यातील पोलीस यंत्रणा कंटक शोधन, कंटक निवारण, कंटक नियंत्रण, कंटक शोधन, कंटक निवारण आणि कंटक नियंत्रण या तिन्ही मार्गांनी राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणावरती आहे? पोलीस यंत्रणेवरती आहे. याला करा तुम्ही एक नंबर. अशाच पद्धतीनं पुस्तक वाचा, पुस्तकाच्या बाहेर एकही क्वेश्चन जात नाही, लक्षात घ्या. पोलीस खाते हा डॅश डॅश सूचीतील विषय असून राज्याच्या कोणाच्या अखत्यारीतील हा विभाग कार्य करतो किंवा कोणाच्या अखत्यारीत हा विभाग कार्य करतो, याला द्या दोन नंबर. ठीक आहे, क्वेश्चन बनतात इथून, म्हणून मी तुम्हाला सांगते. बघा, पोलीस खाते हा राज्य सूचीमधला विषय आहे, समवर्ती सूचीमधला आहे का केंद्र सूचीमधला आहे? तीन सूची आपण इंडियन पॉलिटीमध्ये अभ्यासतो. बरेच विद्यार्थी आहेत कंबाईनची परीक्षा देणारे असतील, ग्रुप सी ची देणारे असतील, प्रत्येक विद्यार्थ्यांनी इंडियन पॉलिटीमध्ये हे अभ्यासलेलं असतं. तर लक्षात घ्या, पोलीस खातं हा राज्य सूचीतला विषय आहे. ठीक आहे, ओके. आणि कोणाच्या अखत्यारीत काम करतो हा विभाग? गृह मंत्रालयाच्या अखत्यारीमध्ये हा विभाग जो आहे हा विभाग काम करतो, विसरू नका. भारतीय दंडविधान ज्याला आपण I P C म्हणतो, इंडियन पिनल कोड, तर I P C भारतीय पुराव्याचा कायदा ज्याला आपण इंडियन एव्हिडन्स ऍक्ट म्हणतो, फौजदारी सी पी सी, ठीक आहे, फौजदारी कार्यपद्धती यांच्या चौकटीत पोलीस यंत्रणा कार्य करीत असते. इथं तीन नंबर आपण करूया, कोणत्या तीन कायद्यांच्या चौकटीत पोलीस यंत्रणा कार्य करते, ऑप्शन तुम्हाला दिले जातात. पहिला ऑप्शन असतो I P C, दुसरा ऑप्शन असतो सी आर पी सी, तिसरा ऑप्शन असतो सी पी सी. हे शॉर्ट फॉर्म मध्ये पण देऊ शकतात किंवा डायरेक्ट तुम्हाला भारतीय दंडविधान, भारतीय पुरावा कायदा, फौजदारी कार्यपद्धती असंही दिलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके. तर या तीन ऍक्टच्या चौकटीमध्ये पोलीस यंत्रणा कार्य करीत असते. अशाच पद्धतीनं ठोकळा वाचा, तुम्हाला खूप चांगले इथून मार्क्स मिळू शकतात किंवा नव्वद टक्के मार्क्स कव्हर होतात म्हणजे होतात. ठीक आहे, ओके. तर पोलीस महासंचालक हे राज्यातील पोलीस खात्यातील सर्वोच्च पद आहे. बघा, आता मी इथं थोडंसं हे इरेज करते आणि इथे चार नंबर देते. क्वेश्चन कसे बनतात बघा ठोकळ्यातून, याला मी चार नंबर देते.
डॅश डॅश हे राज्यातील पोलीस खात्यातील सर्वोच्च पद आहे. कोणतं पद सर्वोच्च पद आहे? पोलीस महासंचालक. ठीक आहे, ओके. मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं अप्पर पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपमहानिरीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस उप अधीक्षक व सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, हवालदार, पोलीस नाईक, पोलीस शिपाई. आता हा जो सिक्वेन्स आहे ना, याला मी पाच नंबर देते. हा सिक्वेन्स तुम्ही पाठच करून ठेवा. ठीक आहे, ओके. तर इथं तुमचे जवळजवळ सहा क्वेश्चन बनतात, सहा मधून बारा क्वेश्चन पण बनू शकतात जर वन लाईनर क्वेश्चन आले तर. ही यंत्रणेची संरचना, यंत्रणेची संरचना तुम्हाला माहीतच पाहिजे, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, पोलीस उप अधीक्षक ऑब्लिक सहाय्यक पोलीस आयुक्त यांची निवड कोणाकडून केली जाते? सिंपल क्वेश्चन येतो एका मार्काला. पोलीस उप अधीक्षक ऑब्लिक पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त, याला मी सहा नंबर देते. यांची निवड कोण करतं? एमपीएससी करतं, ज्याला आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणतो. तर नेमणूक कोणाकडून केली जाते? बघा, निवड वेगळी आणि नेमणूक वेगळी. नेमणूक होते राज्य शासनाकडून, बरोबर. तुम्हाला केंद्र शासन दिलं जाऊ शकतं, राज्य शासनाकडून होते, लक्षात घ्या. पोलीस उपनिरीक्षकाची निवड पण कोणाकडून होते? म्हणजे पीएसआय, बरोबर, आठ नंबर, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून. ठीक आहे. मात्र त्यांची नेमणूक पोलीस मुख्यालयाकडून केली जाते. आठ नंबरचा क्वेश्चन, नऊ नंबरचा क्वेश्चन, राज्य शासन करतं का नाही? पोलीस मुख्यालय. ठीक आहे. काही जागा पदोन्नतीनं पण भरल्या जातात, लक्षात ठेवा. पोलीस निरीक्षकांची पदं मात्र अद्याप तरी फक्त पदोन्नतीच्या मार्गानेच भरली गेलेली आहेत. दहावा पॉइंट लक्षात ठेवा. सहाय्यक पोलीस निरीक्षक हे पद अलीकडील काळात नव्याने निर्माण करण्यात आलेलं आहे. तुम्हाला नव्याने निर्माण करण्यात आलेलं जे पद आहे ना, ते पद विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. आणि कालबद्ध पदोन्नतीच्या तत्वानुसार दहा वर्ष हे तुम्हाला विचारलं जातं, किती वर्ष पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम केल्यानंतर या पदावर पदोन्नती दिली जाते. तर दहा वर्ष जर तुम्ही काम करत असाल तर तिथं तुम्हाला प्रमोशन दिलं जातं. ठीक आहे, ओके. पोलीस अधीक्षक आणि त्यावरील अधिकारी हे भारतीय पोलीस सेवेतील म्हणजे इंडियन पोलीस सर्व्हिस अधिकारी असतात. इथं तुम्ही अकरा नंबरचा पॉइंट लिहून घ्या. सगळा डाटा फॅक्च्युअल आहे, लक्षातच ठेवावा लागतो. ठीक आहे, ओके. सन दोन हजार चारच्या प्रारंभीच महाराष्ट्र शासनाने सहाय्यक पोलीस निरीक्षकास राज्यसेवा वर्ग दोन चा, इथं करा क्वेश्चन बारा नंबर, आणि पोलीस निरीक्षकाला वर्ग एक चा दर्जा घोषित केलेला आहे. बघा, महाराष्ट्र शासनाने सहाय्यक पोलीस निरीक्षकाला कोणता दर्जा, राज्यसेवा वर्ग दोन आणि पोलीस निरीक्षकाला वर्ग एक चा दर्जा दिल्याचं घोषित केलंय. ठीक आहे. सर्वसाधारणपणे राज्यात दर एक लाख लोकसंख्येमागे एक पोलीस स्टेशन आहे. विचारलं जातं, याला करा तेरा नंबर. ठीक आहे. एक लाख लोकसंख्येमागे किती पोलीस स्टेशन आहे? तर एक पोलीस स्टेशन आहे, बरोबर. आणि पोलीस स्टेशनच्या नियंत्रणाखाली जर आपण बघितलं, जस्ट एक मिनिट थांबा, नियंत्रणाखाली काय असतात? पोलीस चौक्या असतात, लक्षात घ्या. ठीक आहे. पोलीस स्टेशनच्या नियंत्रणाखाली पोलीस चौक्या असतात. ग्रामीण भागात काही पोलीस ठाण्यांची आउटपोस्ट, लक्षात ठेवा, याला I am P करा. आउटपोस्ट कुठं असतात पोलीस ठाण्यांची? पोलीस ठाण्यांची आउटपोस्ट ग्रामीण भागामध्ये असतात. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यास मदत करण्यासाठी आणि काही प्रमाणात पोलीस खात्याचं काम करण्यासाठी महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम, सिंपल क्वेश्चन विचारला जातो, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम कधीचा आहे? तर याचं उत्तर येईल तुमचं एकोणीसशे सदुसष्ट. ठीक आहे. मग या महाराष्ट्र ग्राम पोलीस अधि अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट अन्वये प्रत्येक गावामध्ये काय आहे? प्रत्येक गावामध्ये पगारी पोलीस पाटील नियुक्त आहे. म्हणजे पोलीस पाटलाची नियुक्ती कोणाकडून केली जाते असाही क्वेश्चन इथं बनू शकतो. ठीक आहे, ओके. तर इथं तुम्ही करा चौदा नंबर. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचे मुद्दे बघा. राज्यामध्ये बृहन्मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, सोलापूर, औरंगाबाद, नागपूर, अमरावती या नऊ महानगरांचा जर व्याप आणि लोकसंख्या लक्षात घेतली तर तिथं पोलीस आयुक्त हा भारतीय सेवेतील उच्च दर्जाचा अधिकारी त्या शहरातील पोलीस यंत्रणेचा प्रमुख म्हणून काम करतो. बघा लक्षात घ्या, क्वेश्चन काय म्हणतो माहिती का? महानगरामध्ये, लक्षात घ्या, महानगरामध्ये पोलीस यंत्रणेचा प्रमुख म्हणून कोण काम करतं? ठीक आहे. ऑप्शन असतात आयुक्त, उपअधीक्षक, निरीक्षक, काही ऑप्शन असू शकतात. आता महानगर कोणती आहेत? नऊ महानगर आपल्याला माहिती आहेत, पण तिथे स्पेसिफिक एखादं महानगर देतील आणि या महानगराच्या पोलीस यंत्रणेचा प्रमुख म्हणून कोण काम करतं असा क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. उत्तर असेल तुमचं पोलीस आयुक्त. ठीक आहे. काही वर्षापूर्वी मुंबई येथे लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाची रचना केली. लक्षात घ्या, लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाची रचना कुठे केलेली आहे? मुंबईला केलेली आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी पिंपरी चिंचवड या महानगरातील नव्यानेच पोलीस आयुक्तालयाची स्थापना. दोन हजार अठराला नव्याने पोलीस आयुक्तालय कुठं स्थापन झालेलं आहे? पिंपरी चिंचवड. त्याच्यामुळे जर तुम्हाला महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालयाची संख्या विचारली तर किती आहे? अकरा आहे. याला सतरा नंबर करा, सतरा पॉईंट इथं तुमचे तयार झाले.
पोलीस आयुक्तालयाच्या सॉरी आयुक्ताच्या मदतीला कोण असतं? पोलीस सह आयुक्त असतात, अप्पर पोलीस आयुक्त असतात, पोलीस उपायुक्त असतात, सहाय्यक पोलीस आयुक्त असतात. या सगळे तुम्हाला ऑप्शन मध्ये दिसतील. याला करा अठरा नंबर. ठीक आहे, हे क्वेश्चन आहेत बघा, लक्षात घ्या. आणि वरील अकरा पोलीस आयुक्तालयाखेरीज राज्यामध्ये आठ पोलीस परिक्षेत्र, बघा तुम्हाला पोलीस परिक्षेत्र विचारले जातात. किती पोलीस परिक्षेत्र आहेत आपल्या राज्यामध्ये? आठ आहेत. कोणती आहेत? ठाणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद, अमरावती, नागपूर, नांदेड आणि रेल्वे अशी आठ पोलीस परिक्षेत्र आहेत. आणि या परिक्षेत्राचा प्रमुख कोण असतो बघा, विशेष पोलीस महानिरीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जाचा नसलेला पोलीस अधिकारी या परिक्षेत्राचा प्रमुख असतो. ठीक आहे, ओके. जसं आपण इथं वरती महानगरांचा प्रमुख बघितला तसं इथं तुम्हाला परिक्षेत्राचे जे प्रमुख आहेत ना ते सुद्धा इथं लक्षात ठेवावे लागतील. आता परिक्षेत्रातील जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक आदी अधिकाऱ्यांच्या सहकार्याने परिक्षेत्र प्रमुख काय करतो, परिक्षेत्रात कायदा सुव्यवस्था राखण्याचं कार्य जे आहे ते पार पाडत असतो. ठीक आहे, म्हणजे परिक्षेत्र आहे त्याच्यामध्ये जे काम आहे ते तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. याच्याशिवाय बघा, याच्या व्यतिरिक्त पोलीस नियंत्रण, गुप्तवार्ता, गुन्हे अन्वेषण ज्याला आपण क्राईम इन्व्हेस्टिगेशन म्हणतो, सशस्त्र पोलीस दल, वाहतूक नियंत्रण यांसारखे पोलीस खात्याचे विशेष विभागही राज्यात कार्यरत आहेत. बघा, पोलीस खात्याचे विशेष विभाग कोणते? एकोणीस नंबर, पोलीस खात्याचे विशेष विभाग कोणते? पोलीस नियंत्रण, गुप्तवार्ता, गुन्हे अन्वेषण, सशस्त्र पोलीस दल, वाहतूक नियंत्रण हे आहेत विशेष विभाग. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा, राज्यातील पोलीस यंत्रणेत महिला आहेत का? आहेत. महिला गुन्हेगारांच्या संदर्भात त्यांचा विशेष उपयोग होतो. अर्थात पोलीस खात्याच्या अखत्यारीत येणारी अन्य कामं पण त्या पुरुष पोलीस शिपाई, पुरुष अधिकारी यांच्या इतक्याच कार्यक्षमतेने करत आहेत. खूप कौतुकाची गोष्ट आहे. राज्यामध्ये पोलीस प्रशिक्षण यंत्रणेमार्फत पोलीस शिपायांसाठी खंडाळा, जोड्यालावमध्ये विचारलं जातं बघा, पोलीस शिपायांसाठी खंडाळा, नाशिक, अकोला, नागपूर, जालना, दौंड. ठीक आहे, नावं लक्षात ठेवा ह्या शहरांची, दौंड आणि तासगाव इथं प्रशिक्षण कार्यालय विद्यालय चालवली जातात. बघा, प्रशिक्षण विद्यालय कुठं चालवली जातात, कुठं चालवली जातात असं तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, नाशिकचा तर मुद्दा सगळ्यांना माहित आहे, एवढा सोपा क्वेश्चन आला तर सगळ्यांनाच मार्क मिळतात. पोलीस अकादमी आहे, तिथं पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या उमेदवारांना काय केलं जातं, प्रशिक्षण दिलं जातं. लाल बहादूर शास्त्री नॅशनल अकॅडमी मसुरी, बघा Lal Bahadur Shastri national academy Mussoorie Uttarakhand, Sardar Vallabhbhai Patel academy हैदराबाद इथं भारतीय पोलीस सेवेतील उच्च अधिकाऱ्यांना काय केलं जातं? प्रशिक्षण दिलं जातं. इथं बघा तुम्हाला लाल बहादूर शास्त्री नॅशनल अकॅडमीवरती क्वेश्चन बनू शकतो. ठीक आहे, बनू शकतात क्वेश्चन, कुठेही बनू शकतो, त्याला काही हे नाहीये, कारण हा सगळा फॅक्च्युअल डाटा आहे. लक्षात आलं? महाराष्ट्र राज्य पोलीस दल पदसंरचना बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दल पदसंरचना जर आपण बघितली तर हे तुम्हाला क्रम लावा, सिक्वेन्स लावा मध्ये क्वेश्चन बनू शकतो. ओके, चला बघा, पोलीस महासंचालक याला डीजीपी म्हटलं जातं. शॉर्ट फॉर्म पण लक्षात ठेवा, पोलीस महासंचालक किंवा director general of police, upper police महासंचालक, त्याच्यानंतर आहे विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपमहानिरीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक, ऑब्लिक सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नाईक, पोलीस शिपाई. टोटल पंधरा सिक्वेन्स तुम्हाला व्यवस्थित लावता आला पाहिजे. ठीक आहे, लक्षात आलं? हे याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही विचारणार नाही, काय बदलणार आहे का पोलीस यंत्रणा? नाही, बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला हेच क्वेश्चन विचारले जातात. पोलीस आयुक्तालय पद संरचना बघा, पोलीस आयुक्तालय पद संरचना, कमिशनर ऑफ पोलीस, पोलीस आयुक्त असतात तिथं, सह आयुक्त पण असतात, अप्पर पोलीस आयुक्त पण असतात, पोलीस उपायुक्त पण असतात, सहाय्यक पोलीस आयुक्त असतात, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नाईक, पोलीस शिपाई. इथं तुम्हाला तेरा सिक्वेन्स लावून ठेवावे लागतील. त्याच्यानंतर जे जिल्हा पोलीस अ अधीक्षक कार्यालय असतं ना, तिथली पदसंरचना बघा, तिथं तुम्हाला दहा सिक्वेन्स लक्षात ठेवावे लागतील. याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला येतात डीएसपी, बरोबर, त्याच्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक, त्याच्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक किंवा उपविभागीय पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नाईक आणि पोलीस शिपाई. ठीक आहे, दिसताना फार सोपं दिसतं, लक्षात घ्या, दिसताना फार सोपं दिसतं, पण जर तुम्ही रिव्हिजन नाही केलं तर अवघड आहे. इथं तुम्हाला शॉर्ट फॉर्म दिलेले आहेत, N C G national security guard, R A F rapid action force, raw research and analysis wing, A T S anti terrorist squad. याच्याबद्दल इन्फॉर्मेशन कलेक्ट करून ठेवा, क्वेश्चन येतात. इवन आपल्या पुस्तकामध्ये इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, ओके, चला याच्यानंतर आपण बघतोय पोलीस प्रशिक्षण विद्यालय. झूम करते मी म्हणजे तुम्हाला दिसेल.
चला, पोलीस प्रशिक्षण विद्यालय. ठीक आहे, हा फॅक्च्युअल डाटा जो आहे ना तो जोड्या लावामध्ये, फिल इन the blanks मध्ये पण विचारला जाऊ शकतो. राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी पोलीस प्रशिक्षण विद्यालय आहेत? जोड्या लावामध्ये बघा, खंडाळा जिल्हा विचारला जातो, पुणे, जालना, नागपूर, अकोला, नानवीज, मरोळ, मुंबई. ठीक आहे, सोलापूर महिला प्रशिक्षण याला I am P करा. धुळे, लातूर, तुर्ची, सांगली, गुन्हे गुन्हा अन्वेषण प्रशिक्षण महाविद्यालय D T S Nashik, unconventional operation training centre अपारंपरिक नागपूर. ठीक आहे, ओके, हे बारा पॉईंट लक्षात ठेवा. विशेष सुरक्षा विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी विशेष सुरक्षा प्रशिक्षण विद्यालय डॅश डॅश या ठिकाणी कार्यरत आहे, रामटेकडी, पुणे येथे. ठीक आहे, ओके, सॉरी, नेक्स्ट बघा, पोलीस प्रशिक्षण विद्यालय जे असतात ना, एक्सक्यूज मी, तर या पोलीस प्रशिक्षण विद्यालयांच्या प्रमुखाला प्राचार्य असं संबोधलं जातं. ठीक आहे, आणि याचं हेडक्वार्टर कुठं आहे? मुंबई इथं आहे. नाशिक या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी कार्यरत असलेली दिसते. तिथं पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त या पदांवरती ज्यांची निवड झाली ना त्या विद्यार्थ्यांना काय केलं जातं, इथं प्रशिक्षण दिलं जातं. ठीक आहे, ओके, चला नेक्स्ट तुम्हाला काही महत्वाचे मुद्दे दिलेले आहेत बघा, हे मुद्दे लक्षात ठेवा म्हणून हे लक्षात ठेवा. बघूया आपल्याला काय काय लक्षात ठेवायचं आहे. बघा, गुप्त काळामध्ये भारतामध्ये पोलीस सदृश यंत्रणेचा विकास घडून आला. क्वेश्चन करा कोणत्या काळामध्ये. ठीक आहे, आजच्या पोलीस सदृश कार्य करणाऱ्या व्यक्तीला चाट, गुप्त काळामध्ये काय संबोधलं जात होतं? चाट. ठीक आहे, स्वातंत्र्य उत्तर भारतात जर तुम्ही बघितलं तर तत्कालीन मुंबई राज्याचे पहिले पोलीस प्रमुख ठरण्याचा बहुमान पोलीस महानिरीक्षक नारायणराव मारुतराव कामटे, इथं क्वेश्चन बनतो, यांना लाभला. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न द्वैभाषिक मुंबई राज्य अस्तित्वात आलं. मानसिंग मेरुजी चुडासामा हे द्वैभाषिक मुंबई राज्याचे पहिले पोलीस प्रमुख, क्वेश्चन करा. पंचवीस जानेवारी एकोणीसशे साठ ते चोवीस जून एकोणीसशे पासष्ट पोलीस महानिरीक्षक पद भूषवणारे खुशरू जहांगीर नानावटी महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस प्रमुख, क्वेश्चन करा. कृष्णकांत पांडुरंग मेढेकर महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक, क्वेश्चन करा. पंधरा डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी महाराष्ट्र राज्याच्या नवनिर्मित पोलीस महासंचालक पदाची सूत्र पण त्यांनी स्वीकारली, क्वेश्चन करा. ठीक आहे, सहा नंबरचा पॉइंट बघा, महिला पोलिसाची नेमणूक भारतात सर्वप्रथम तत्कालीन मुंबई राज्यामध्ये एकोणीसशे पंचावन्न, इथं पण क्वेश्चन करा. राज्य राखीव पोलीस दलाची निर्मिती, ज्याला आपण एस आर पी एफ म्हणतो, कधी झाली? एकोणीसशे एकावन्न मुंबई राज्य राखीव पोलीस दल अधिनियमान्वये. कोणत्या अधिनियमान्वये? ठीक आहे, कधी झाली आणि कोणत्या अधिनियमान्वये झाली हे तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे, ओके.
जस्ट एक मिनिट थांबा, कंटिन्यू करूया आपण. चला बघा नेक्स्ट पॉइंट बघा, आठ नंबरचा मुद्दा बघा. तर केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभाग, ज्याला आपण सीबीआय म्हणतो बघा, शॉर्ट फॉर्म पण लक्षात ठेवा, लॉंग फॉर्म पण लक्षात ठेवा. तर इथं स्थापना तुम्हाला दिलेली आहे एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट आणि या विभागाचं मुख्यालय कुठं आहे? दिल्ली. याच्याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन मी देते तुम्हाला. तर केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत, म्हणजे इथे तुमचे तीन क्वेश्चन बनतात. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाची स्थापना कधी झाली, कुठं झाली आणि हा विभाग सॉरी हा के कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतो. ठीक आहे, ओके. नेक्स्ट मुद्दा बघा, देशाच्या आंतरराष्ट्रीय सीमांचं रक्षण करण्यासाठी एकोणीसशे पासष्ट मध्ये लष्कराच्या धर्तीवर सीमा सुरक्षा दल, एक तर तुम्हाला डायरेक्ट सीमा सुरक्षा दल देतील किंवा बीएसएफ असं देतील, दोन्हीपैकी काही दिलं जाऊ शकतं. ठीक आहे. क्राऊन रिप्रेझेंटेटिव्ह पोलीस या नावाने जुलै एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये सध्याच्या केंद्रीय राखीव पोलीस बलाची, ज्याला आपण सीआरपीएफ म्हणतो, स्थापना झाली. विचारतात तुम्हाला. Central Reserve Police Force Act एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये या बलाची पुनर्रचना. बघा पुनर्रचना कधी झाली, स्थापना कधी झाली, हेडक्वार्टर कुठं आहे, हे सगळं तुम्हाला विचारलं जातं. सध्याचे आता नाव काय आहे बघा सध्याचं, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, हे सगळं तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे. अकरा नंबरचा पॉईंट बघा, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग. ठीक आहे, ही राज्यातील विशेष उद्दिष्टांची यंत्रणा असून हेडक्वार्टर कुठं आहे? पुणे या ठिकाणी आहे. तुम्हाला असे क्वेश्चन जोड्या लावामध्ये किंवा फिल इन the blanks मध्ये विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट मुद्दा बघा, लाल लुचपत प्रतिबंधक विभाग हा राज्यातील पोलीस खात्याअंतर्गत विभाग आहे. तुम्हाला विचारलं जातं हा जो विभाग आहे पोलीस खात्याच्या अंतर्गत काम करतो का आणि याचं हेडक्वार्टर कुठं आहे? मुंबई या ठिकाणी आहे. ठीक आहे, ओके. चला तेरा नंबरचा पॉईंट आपण बघूया. तुम्हाला होमगार्ड्स किंवा गृहरक्षक दल ही पोलिसांना कशासाठी मदत करते ते आपण बघूया. तर होमगार्ड्स किंवा गृहरक्षक दल अ यांचं काम काय असतं बघा, तर यांचं काम असतं शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मदत करतात. ठीक आहे, कशी आहे ही संघटना? स्वयंसेवी आहे, याला करा I am P, त्याचं स्वरूप विचारलं जातं. स्थापना मुंबई होमगार्ड ऍक्ट नुसार झालेली आहे भारतामध्ये, सगळ्यात पहिल्यांदा मुंबई इथं झालेली आहे एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये. ठीक आहे, ओके. कमांडर जनरल home guards हे पोलीस महासंचालक दर्जाचे अधिकारी असतात. इथं क्वेश्चन करा, या विभागाचं मुख्यालय पण कुठं आहे? मुंबई या ठिकाणी आहे. ठीक आहे, ओके. बघा एवढे सगळे मुद्दे आहेत, म्हणजे आजचं जे सेशन आहे ना, ज्या पुस्तकातून मी कंडक्ट करते ते पुस्तक तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी सगळी इन्फॉर्मेशन कव्हर करतं, म्हणूनच आपण म्हणतोय की शंभर टक्के क्वेश्चन इथून कव्हर होतात. राजकीय चळवळी, जातीय चळवळी, विद्यार्थी व कामगार वर्गाची आंदोलनं, सध्या सर्वाधिक महत्वाचं म्हणजे दहशतवाद्यांच्या हालचाली, अशा कायदा व सुव्यवस्थेशी संबंधित सगळ्या हालचालींची माहिती मिळून ती तत्परपणे शासनाला उपलब्ध करून देणं हे काम कोणाचं आहे? गुन्हे अन्वेषण विभाग, गुप्त वार्ता विभाग असं इथं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, टीप काय दिलेली आहे बघा. टीप तुम्हाला दिलेली आहे की विविध शासन निर्णय आणि शासन आदेश यांचा अभ्यास करून सर्वसाधारण स्थूल रूपरेषा या स्वरूपात या विभागातील माहिती दिलेली आहे. शासन स्तरावरती भरती आणि हे काही विचारत नाहीत एक्झाम मध्ये, ठीक आहे, तर हे सोडून द्या, करू नका, काही गरजेचं नाहीये. नेक्स्ट बघा, बघा पंधरा नंबरचा मुद्दा आपण बघूया. पंधरा नंबरचा मुद्दा काय आहे तुमचा? महाराष्ट्रात पोलीस विभागाकडून कोणतं मासिक प्रसिद्ध केलं जातं? दक्षता हे मासिक. ठीक आहे, पहिले संपादक होते व कृ जोशी. ओके, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस प्रबोधिनी, तर इथं स्थापना आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस ची हैदराबाद. ठीक आहे, सतरा महाराष्ट्रात पैठण येथील खुले कारागृह प्रसिद्ध आहे, स्थापना आहे एकोणीसशे अडुसष्ट ची. आर्तत्राणाय वहा शस्त्रम हे राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचं बोधवाक्य विचारलं जातं. तुम्हाला अं, इथून ना काही विचारलं जाऊ शकतं बघा. गुन्हे अन्वेषण विभागाची स्थापना तुम्हाला विचारली जाईल. डेट लक्षात ठेवणं अवघड आहे की नाही? सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे पाच, दोन हजार पाच मध्ये शताब्दी वर्ष सुद्धा यांनी काय केलेलं आहे, सेलिब्रेट केलेलं आपल्याला इथं दिसून येतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढं आपल्याला काय अभ्यासायचं आहे बघा. देश आणि गुप्तचर संस्था, देश आणि गुप्तचर संस्था बघा आपल्या भारतामध्ये कोणती गुप्तचर संस्था आहे? Raw, Research and Analysis Wing, I B Intelligence Bureau, America C I A Central Intelligence Agency, F B I Federal Bureau of Investigation, Pakistan I S I Inter Services Intelligence, Russia G R U, United Kingdom M I, Israel Mossad. आता तुम्ही कसंही लक्षात ठेवू शकता, असं काही नाहीये, लॉंग फॉर्म शॉर्ट फॉर्म जसं असेल तसं असेल. ठीक आहे, ओके, पण विचारतात तेवढं मात्र नक्की. ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलियामध्ये आहे ASIS, Australian Secret Intelligence Service, Canada C S I, Japan P S I A, चीन M S S, Germany F I S आणि France G D S G D E S sorry. आता ह्याचे लॉंग फॉर्म सगळे करून ठेवा बरं का, कारण कसंही विचारलं जाऊ शकतं. लक्षात आलं? ठीक आहे, चला तर हे होतं आपलं मोस्ट इम्पॉर्टंट सेशन जे तुम्हाला सगळ्याच पुस्तकामध्ये मिळत नाही. याच्यावरचे क्वेश्चन मात्र तुम्हाला ठोकळ्यामधून कव्हर करावे लागतील. लेक्चर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.